नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कातरखटाव येथे विठ्ठल केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान होणार आहे आणि या मैदानात दोर्लीकरांच्या अनबान शान हेमंत शेठ फुलोरे यांचा पुसेगाव हिंदकेसरी हरण्यासुद्धा येणार आहे. मित्रांनो, मधल्या काळात हरण्या दुखापतीत होता, परंतु तो आता पूर्ण बरा झाला आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या कुमठे मैदानात चिखलीच्या तेजासोबत हरण्या फायनलमध्ये राहिला होता. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात हरण्याचा पायरा नक्की कोण आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, हरण्याचा पायरा तुम्ही समोर बघताय. जय तुळजाभवानी प्रसन्न आतिश पाटील चिंचपाडा पनवेल यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, सध्या सुंदरची खूप चर्चा चालू आहे. जबरदस्त असा नंदी पळतोय, कारण मागच्या काही मैदानांमध्ये सुंदर हा फायनलमध्ये राहिला आहे, एक नंबरचा मानकरीसुद्धा ठरला आहे. आणि उद्या हरण्या आणि सुंदरला एकत्र बघायला सुद्धा खूप मजा येईल, कारण गाडीला चांगला असा स्पीड लागेल आणि बैलगाडा प्रेमींना या जोडीला पळताना बघायचा आनंद घेता येईल. तसेच उद्या या मैदानात निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आणि ज्या नंदीमुळे निंबाळकर सर या क्षेत्रात आले असा आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur हा सुद्धा पायरा फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, उद्या खूप मजा येईल सर्जा आणि बकासूरचा स्पीड बघायला सुद्धा. मित्रांनो, एक खंत आहे की या दोघांना सोबत बघायला आपले निंबाळकर सर नसतील, परंतु उद्या सरांसाठी हे दोन्हीसुद्धा नंदी टॉप पळतील. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.